जर मिळाली तर.
ज्योतिबाचा टिळा दिसतोय.
हा ज्योतिबाचा टिळा लावून आलेले आहेत ते. 8 चेंडू, 6 चेंडू आणि 8 धावांची गरज आहे. अरुण पारंगे, अविनाश पारंगे, कधी कधी लाईव्ह वाले बोलतात. तेजस, तेजस आलेला आहे, तेजस देशमुख. तेजस म्हणजे सूर्याचे तेज. तेजस देशमुखने जर काही मॅच जिंकून दिली तर वयाळवाले त्याला खांद्यावर नाचवतील, पण ओमकार महाडिक आणि संदेश महाडिक ही मॅच, सिद्धार्थ मांडे मात्र ही मॅच सोडतील असं वाटत नाही. 6 चेंडू 8 धावांची गरज. ओमकार महाडिक, ओमकार महाडिकनं मारलाय चेंडू, सचिन तांडेल यांच्या बॅनरवर लागलाय आणि इथे मात्र चैतू खारकर आहे का बक्षीस? षटकार आलाय रिसवाडी संघासाठी. आता मात्र या मॅच मध्ये पूर्णपणे रिसवाडी संघ जिंकलेला आहे. 5 चेंडू आणि 2 धावांची गरज.
चमत्कार घडणार.
चेंडू, 5 चेंडू 2 धावांची गरज आहे.
तुम्ही दोघे नाचा, तिसऱ्याला डिस्टर्ब करू नका.
काही काहींना वाटलं असेल, काही लोकांना म्हणजे घरी जे ऐकत असेल त्यांना वाटलं असेल कवाले चालू झाले की काय. सचिन दादा तांडेल सोनाई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित ही शेवटचे काही क्षण आहेत. 5 चेंडू 2 धावांची गरज. ओमकार महाडिक आणि मला थोडे झेल टिपला गेलाय, झेल टिपलाय असं वाटलं मॅच जिंकते की काय रिसवाडी. 4 चेंडू आणि आता 2 धावांची गरज आहे.
परत कहाणी में ट्विस्ट
हा हा कहाणी में ट्विस्ट. खरं तर षटकार मारून संपवायला गेला ओमकार महाडिक. तिसरा फलंदाज बाद झालाय आपण पाहतोय नगरकर बंधू, त्यानंतर ओमकार महाडिक. आता 4 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे.
होत ते.
पाहिजेत. आणि हे व्हाईट टी शर्ट वाले काय नाव यांचं, तिकडे उभे होते, तिथून बघत होते, आता जवळ आले डान्सला.
हा इकडे आले, त्यांना माहिती आहे आपण लांब राहू, जिंकायला आलो का जवळ येऊ. आणि जर काय तिकडे काय झालं तर तिकडच्या तिकडे घरी. बघूया 4 चेंडू 2 धावांची गरज आहे. आपण पाहतोय आडगाडूचं मडगाडू, त्याला 2 लाकडं, जोडगाडू, एक लाकडू पडगाडू तर सगळी लाकडं मोडगाडू.
क्या बात है.
एक 4 चेंडू 2 धावांची गरज आहे. मॅच मध्ये ट्विस्ट आहे, मॅच मध्ये मजा आहे. अजून जर का एक बॉल डॉट एखादी विकेट आली तर वयाळ संघ पण जिंकू शकतोय. वयाळ संघामध्ये ती क्षमता आहे. वयाळ संघाने किती सामने असे फिरवलेले आहेत. ओमकार महाडिकने षटकार मारला, 5 चेंडूमध्ये 2ची गरज होती, सिंगल डबल घ्यायला पाहिजे होती, षटकार मारून मॅच संपवायला गेला धोनी स्टाईलने. परंतु इथे मात्र कधी कधी उलट पण होऊ शकतं, उलट फासे कधी कधी उलटे पडू शकतात.
लेफ्टी आलाय परत, लेफ्टी.
तेजस देशमुख तयार. 4 चेंडू ती 1-2 धावांची गरज आहे. चेंडू मात्र हवेमध्ये, 3 चेंडू 2. बघा क्रिकेट आहे, क्रिकेट भल्या भल्यांना रडवतो, भल्या भल्यांना हसवणारा हा खेळ आहे.
अजून
हेच असतं नाव आहे क्रिकेट. खालून खेळा तर वर जाल, वरून खेळाल तर खाली जाल. 3 चेंडू, सुधीर मांडे पण टेन्शन मध्ये आलेले आहेत. 3 चेंडू आणि 2.
नाही, त्यांना माहिती आहे सुधीर मांडेना हातात मॅच होती. एक षटकार ठोकल्यानंतर चार चेंडू मध्ये 2 धावा म्हणजे सहज आमच्या गडी काढतील, पण तसं नाही, क्रिकेट तसं नाही आहे.
<laughs> हो, हा जो फलंदाज होता विनय विनय
प्रशंसा करायला पाहिजे, कमबॅक केलंय, पुन्हा एकदा मॅच मध्ये आणलंय बघा.
मी म्हणालो 5 चेंडू मध्ये 2ची गरज होती. सगळे म्हणाले असेल की आता रिसवाड्याचे पाठीराखे दोऱ्यावर आले होते, धावतो कधी आपल्या खेळाडूंना खांद्यावर कधी घेतोय, पण षटकार मारायला गेला ओमकार महाडिक, जेलबाद झाला. दुसरा फलंदाज पण जेलबाद झाला. आता मात्र 3 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे. उमेश महाडिक, उमेश महाडिक गेले स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज आहे सिद्धार्थ आणि उमेश. रनअप चुकलाय, रनअप चुकलाय. हॅट्रिकच्या उंबरट्यावर आहे गोलंदाज, काही होऊ शकतं. तेजस देशमुख, मी म्हणाल की तेज सूर्यासारखं तेज असणारा हा तेजस देशमुख. 3 चेंडू 2 धावांची गरज. उमेश महाडिक स्ट्राईक एंडला. ओ 3 चेंडू 2, कट करायला गेले चेंडू. आता 2 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे. 5 चेंडू मध्ये 2ची गरज होती, 2 विकेट आल्या, 1 चेंडू डॉट आला. उमेश महाडिक, उमेश महाडिक कट करायला बघतात चेंडू. आता 2 चेंडू आणि 2 धावांची गरज. होत्याचं नव्हतं झालंय, होत्याचं नव्हतं झालेलं आहे.
गरज नव्हती, 2 षटकार मारायला गेले, तिथे 2 धावा आल्या असत्या तर एवढ्याला मॅच जिंकली असते तुम्ही. बघा क्रिकेटमध्ये मेरिटच्या हिशोबाने परिस्थितीनुसार जे फलंदाज खेळ करतात ना, त्यांना असं वाटलं की षटकार मारला की आपल्याला उचलून घेतील, तसं नसतं. मॅच संपत नाही लवकर. 2 चेंडू 2 धावांची गरज आहे. क्रिकेटमध्ये कित्येक करोडपती झाले, कित्येक भिकारी पण झाले. 2 चेंडू आणि आता 2 धावांची गरज आहे. तेजस देशमुख 4 चेंडूमध्ये एकच धाव दिलेली आहे, 2 विकेट. हो, 2 चेंडू 2 धावांची गरज. मस्त फिल्डिंग केलेली आहे, सिंगल आलेली आहे, अडवलेला आहे चेंडू.
अडवला.
1 चेंडू आणि 1 धावांची गरज.
ओ my God,
O ball तिथे अडवला नसता तर 2 पण झाले असते, चौकार पण मिळाला असता. मस्त फिल्डिंग केले वयाल संघाच्या राहुल देशमुख ना. इकडे तेजस देशमुख, तिकडे राहुल देशमुख. मॅच संपायचं नाव घेत नाही.
high voltage match झालेली आहे.
पहिली सेमी फायनल सचिन दादा Tandel, सचिन दादा तांडेल सोनाई प्रतिष्ठानची ही पहिली सेमी फायनल कशी रंगते बघा. साठी पारितोषिक लावली जात होती, आता एका धावेसाठी पारितोषिक लावायची वेळ आलेली आहे. सचिन दादा आमचे गायकवाड त्यांच्याकडनं डॉट बॉल आला तर 500 रुपयांचं पारितोषिक आहे. आणि इकडे रोशन महाडिक यांच्याकडनं पण 500 असतील जर रन आली तर. 1 चेंडू आणि एका धावेची गरज आहे. तेजस देशमुख काय गोलंदाजी केले, 5 चेंडूमध्ये 2ची गरज होती, 5 चेंडूमध्ये 2 धावांची गरज होती, 6 मध्ये 8ची गरज होती. एक षटकार मारला, दुसरा मारायला गेला, हा डॉट टाकला तर 500. आणि जर का इथे बघूया दोन्ही संघ मस्त, तेजस देशमुखने मस्त ओव्हर टाकलेली आहे, षटकाराचा मार बसून. चला फिल्डिंग लावून घ्या, अजूनही आपल्याला 2 मॅच खेळवायचे आहेत.
श्वासे नासपद उट्टट पिंग.
सचिन शेठ गायकवाड प्रत्येक बॉलला कॉमेंट्री करतायत, तुम्ही करताय का कॉमेंट्री? थांबा जरा, एक बॉल एक. ओ काय मॅच आहे.
माझ्या आई माऊले.
धावा डिफेंड करणारा तेजस देशमुख याला विनंती आहे की त्यानं व्यासपीठावर येऊन आपलं पारितोषिक घेऊन जावं. 2 विकेट घेतल्या म्हणजे 10 पॉइंट्स त्याला ऑलरेडी आता मिळाल्यासारखे आहेत. सचिन गायकवाड आणि बाळकृष्ण गायकवाड यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस मिळालेलं आहे ते तेजस देशमुखसाठी. या तेजस, तेजस लगेच या स्टेजवर. राकेश थोरवे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक द्यावं तेजस देशमुखला. सुधीर शेठ थोडेसे नाराज झालेले दिसतात. Man of the match Tejas Deshmukh. शेवटचं षटक जिकिरीनं टाकलं त्यानं, जबरदस्त षटक शेवटचं टाकलं आणि आपल्या संघाला त्यानं विजय मिळवून दिलेला आहे. तेजस देशमुख, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. 2 विकेट शेवटच्या षटकामध्ये 2 विकेट त्यांनी घेतलेला आहे. तेजस, काय बोलणार का? कसा क्षण होता शेवटचा? शेवटच्या षटकामध्ये तुला 6 चेंडूमध्ये 8 धावा डिफेंड करायला दिला, कॉन्फिडंट होता का?
कॉन्फिडन्स तर दाखवायलाच लागेल, कारण की मी नक्कीच सांगेन की मी एवढा चांगला बॉलर नाही आहे, पण मी माझे 100% द्यायचा प्रयत्न केला. पण माझ्या पूर्ण संघाने मला जाम मदत केली. महेश दादा असेल, अक्षय दादा, बाई विजय दादा, सर्व असतील, तन्मय वगैरे.
बॅटिंग जबरदस्त तुझी झालेली आहे.
हां, thank you.
कसं वाटलं जेव्हा 5 षटकार इथे ठोकले या ऐतिहासिक मैदानावर तेव्हा?
तेव्हा एवढं प्रेशर नव्हतं.
आनंद झाला?
हो, खूपच.
आता पुढचा प्रवास कसा असेल, काय प्लॅन आहेत?
आता नक्कीच आम्हाला एक चांगल्या ए गटातल्या टीमसोबत खेळायला मिळेल. कधी असं सहजासहजी भेटत नाही खेळायला.
नक्कीच, आणि तुमचा ए गटाबरोबर खेळ पण चांगला व्हावा ही आपण अपेक्षा करूया. शाबास, कॉंग्रॅच्युलेशन.
सचिन गायकवाड, बाळकृष्ण गायकवाड यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक त्याला मिळालेलं आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन. Over to commentary.